ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. Burli येथे भूगोल दिनानिमित्त फूड फेस्टिवलला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बुर्ली येथील श्री देवेंद्र गिरीजी विद्या मंदिर या विद्यालयात भूगोल दिनानिमित्त आज फूड फेस्टिवल आयोजित केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तुकाराम अनुगडे उपस्थित होते. या फूड फेस्टिवलचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक DR Patil, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तुकाराम अनुगडे यांच्या हस्ते झाले. या फेस्टिवलला पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.